तर दुसरी ट्रिप आपण कंप्लीट केलेली आहे अठ्ठ्याऐंशी रुपये आणि ही सोडली कुठं मी तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, एक्सप्रेस वेवर आहे ट्रिप.
On Google Pay for Business.
मित्रांनो, आपली ट्रिप ओलाची पण सुरुवात झालेली आहे. एक्क्याण्णव रुपये घेतलेत कस्टमरकडून. ओला एक, rapido दोन. आता स- हे बघा, सेलेस्टियल सिटी पन्नास रुपये. एक छोटंसं ट्रिप मारून गॅस भरायला जाऊया. आणि गॅस बघा रेडवर आहे पूर्ण. आता हे जवळून आहे म्हणून उचलली आपण ट्रिप. चला तर मग निघूया, कस्टमरला घेऊया, छोटीशी ट्रिप आहे.
A few moments later.
आपण आलो आहोत आता सी एन जी भरायला आणि भरपूर लाईन दिसते आज. तर ठीक आहे, गॅस भरणं तर भाग आहे आपल्याला, कारण आपल्या गाडी आता झाली रेडवर आली एकदम. तर अ, उद्यापासून अ, बहुतेक अ, uber दोन तीन दिवसासाठी बंद आहे. स्ट्राईक चालू म्हणजे करणार आहेत, अ, बघतो रिक्षावाला संघटना. तर उद्या अकरा तारीख आहे आणि उद्या जो एरोमॉल आहे, एरोमॉल जो आहे एअरपोर्टला, तर तिथं आंदोलन करणार आहे आणि सगळीकडे आंदोलनच होणार आहे थोडक्यात, की त्याच्यामुळे चालू नका, कोणीच नका चालू. तर ॲटलिस्ट दोन तीन दिवस तरी जोपर्यंत आंदोलन आहे तोपर्यंत तरी चालू नका. ओला rapido वर चालवा, चांगला बिझनेस होईल. जर समजा uber बंद असेल तर सगळ्या ट्रिप इकडे ड्रायव्हर होतील. तर आपण तीन चार दिवस झालो बनवलं, म्हणजे व्लॉग बनवलं नाही. आपण बिझनेस करत होतो पण काय मूड येत नव्हता करायला, म्हणजे त्याच्यामुळं काय आपण एवढं मनावर घेतलं नाही. आज बघूया, आजपासून चालू करूया आणि चांगला अर्निंग करण्याचा प्रयत्न करूया. दीड हजार टार्गेट ठेवले कालसारखंच, पण काल काय आपला एवढा टार्गेट दीड हजार ठेवलं तरी काय एवढा बिझनेस झाला नाही आपला. बाराशे, साडे बाराशे, बाराशे रुपयेपर्यंत झाला.
हाँ, ये समस्या है रे, क्या बोलने का.
तर मित्रांनो, आता आपण आहोत तळेगावमध्ये. तळेगावमध्ये ही शाळा आहे आदर्श विद्यालय आणि ही आपली ट्रिप आहे. ट्रिपचं सामान आहे, म्हणजे शाळेचं आहे, उत्तरपत्रिका आहे त्याच्या, हे सामान आहे त्यांचं स्टेशनरी. आदर्श विद्यानगर आहे आपलं काय आहे तळेगावमध्ये आणि आदर्श विद्या मंदिर आणि तळेगाव दाभाडे मावळ. आता ही ट्रिप एंड करूया, पहिलं पैशाचं बघूया काय.
तर या ट्रिपचे आपल्याला दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये भेटलेले आहेत. आणि प्रॉब्लेम हा आहे की आता इथून जायचं एम टी जायचं का वेट करायचं, तर आपण वेट करूया थोडाफार आणि बघूया ट्रिप पडली तर ठीक आहे, नाहीतरी प्रॉब्लेम काही नाही आपल्याला. तर एकशे एकवीस रुपयाची ट्रिप आपण कंप्लीट केलेली आहे. तर ही जी ट्रिप होती आपण तळेगावला सोडलं, त्या कस्टमरला दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये आपल्याला त्याचे घ्यायचे आहेत पैसे, अजून काही घेतलेले नाहीत आपण. आणि आता मग तिथून एम टी येत होतो, तर मुकाई चौकाच्या इथून, नाही मुकाई चौकात नाही, आपण होतो शीतळादेवी मंदिरच्या इथं, तर तिथूनच आपल्याला ट्रिप पडली होती ही निगडीची. तर दीड किलोमीटर पिकअप आपण गेलो एम टीला, कारण म्हणलं ही जर ट्रिप सोडली आपण तर एम टी पण जायला लागू शकतं. तर एकशे एकवीस रुपये कॅश घेतलेत कस्टमरकडून, चांगले होतं, चांगली गोष्ट झाली आपली. तर ते दोनशे अठ्ठ्याऐंशी हे एकशे वीस रुपये किती झाले, चारशे रुपयाचा राऊंड झालेला आहे. बरेच जण म्हणतात तिथून रिटर्न ट्रिप भेटत नाही, तळेगावमधून रिटर्न ट्रिप भेटत नाही. जर तुम्ही तळेगावमध्ये थांबला, नशीब चांगला असेल ट्रिप भेटते. आणि समजा तिथून जर गो टू टाकायचं आणि आपलं शिर्डी काय ते साईबाबाचं हे आहेत ना प्रति शिर्डी, त्या साईडवरून पण तुम्हाला ट्रिप लागू शकते येताना. नाहीतर मग इकडून डायरेक्ट देवरोड चौकी नाही का ती मोठी हायवेला, तिथून पण पडू शकते. नाहीतर मग आपल्या मुकाई चौकात यायचं, तिथून ट्रिप पडू शकते. ट्रिप पडणार, थोडं पेशन्स ठेवायला लागतं. जर चांगला दिवस असेल तर लगेच ट्रिप पडेल, खराब असेल तर एमटी यावं लागेल, बाकी काय होणार आहे. तर आतापर्यंत बिझनेस चांगला झालेला आहे आपला. आपण rapido ला दोनशे अकरा रुपये केलेले आहेत, तर ट्रिप तीन मारलेले आहेत. आणि ओलाला खरा बिझनेस आपला झालेला आहे चार ट्रिपमधून, चार ट्रिपमधून आपला झाला आहे दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे रुपये. टोटल आठशे रुपये आपला बिझनेस झालेला आहे. एक नंबर काम झालेलं आहे. आता घरी आलेलो आहे, निघूया आपण आता चार वाजता परत एकदा आणि बिझनेससाठी चांगलं चांगलं करू. आठशे रुपये झाले, संध्याकाळी आठशे रुपये तरी झाले पाहिजे, सोळाशे रुपये तरी झाले पाहिजे. आजचं टार्गेट आहे सोळाशे रुपये. तर आल्यापासून आपली एक ट्रिप झालेली आहे चौसष्ट रुपयाची. तर ही ट्रिप आपण भोंडे कॉर्नरच्या इथून आणली होती आणि डी वाय पाटील कॉलेज जे निगडीमध्ये आहे आतमध्ये कॅम्प एज्युकेशनच्या बाजूला, तर तिथं सोडलेलं आहे. आणि आता आपण साईड ऑइल घेऊन येऊया जरा आपल्या गाडीला, रेड कलरचं दाखवते. चला तर मग. तर मित्रांनो आपण बराच वेळ झाला डी वाय पाटील कॉलेजवर थांबलेलो आहे. rapido ola ऑन आहे, पण ट्रिप काय पडत नाही. सगळ्या ट्रिप्स उबरवर पडतात. ते माझ्या आसपास बरेच जण उबरचे ड्रायव्हर आहेत, त्यांना ट्रिप पडती ते जातात ते पिकअप घेऊन, पण ओला rapido ला काय ट्रिप वाजली नाही अजून. काय काय माहित कधी वाजते. संध्याकाळी असंच होतं.
आणि कॉलेजपासून सगळे कस्टमर जे आहेत कॉलेजचे इथले rapidoचे, उबरचे कस्टमर आहेत. आता बघूया कधी वाट बघूया, ते तेवढंच हातात आहे आपले वाट बघणं.
इस काम के लिए तो वक्त ही वक्त है।
तर बऱ्याच वेळाने आपली ओलाची एक राईड कंप्लीट झालेली आहे नाईन्टी सेवन रुपीजची. कस्टमर पक्क येडं होते, मॅडम होती, फॅकल्टी, हिंदी मराठी असून हिंदीत बोलते. ठीक आहे, आता कितवी ट्रिप आहे आपले हे? आज धंदा खूप स्लो आहे मला असं वाटते संध्याकाळून तरी. पाचवी ट्रिप झाली आहे फक्त. तर ट्रिप पडतीये पण बिनाकामाची पडते. आता पिंपरीला जाऊन मी काय करू आता एवढ्या ह्याच्यात, एवढे ट्रॅफिक असणार आणि त्याच्यात जाऊन पिंपरीला मारायचं, तिथून एम टी यायचं. आणि rapido तर डोक्यावर पडल्यासारखं करतं कधी कधी. म्हणजे मी गोटू टाकलंय मुकाई चौकाचं, मी आहे चिंचवडमध्ये, तर मला ट्रिप देते पिंपरी सौदागरची. इकडची दे ना बाबा, रावेतची दे, वाडलेकरवाडी दे, आकुर्डी स्टेशन दे, बिजलीनगर दे, येड्यासारखं करतं. तर बऱ्याच वेळाने आपल्याला चिंचवड स्टेशन क्वीन्स टाऊनमधून एक ट्रिप पडली आहे. छोटीशी ट्रिप आहे सत्तर रुपयाची. आणि ही ट्रिप आहे ड्रॉप कुठे आहे, म्हाळसाकांत चौकात. तर आता बघूया, नाव आहे कस्टमरचं नन्हेलाल. काय नाव आहे? नन्हेलाल. तर वाट बघूया आता नन्हेलाल कधी येतात ते. लेडीज आहे बहुतेक. तर आता एक ट्रिप उचलली आहे मी, लहानशी ट्रिप आहे, आकुर्डी स्टेशनला जायचं कस्टमरला. तर लोकेशन दाखवतोय गुरुदत्त नंबर म्हणजे पाचमध्ये, मॅप दाखवतोय शिवाजी पार्कमधून. आणि ह्यांचं मेन ॲड्रेस आहे गुरुदत्त कॉलनी नंबर चार. तर ओलाला आहे ना मला असे अनुभव लोक भरपूर येतात की म्हणजे एक्झॅक्ट आहे ना यांचं लोकेशन कधीच बरोबर नसतं, क्वचितच बरोबर असतं. तर आता एक कस्टमरला गरज नसल्यासारखं मी तीनदा स्वतः तीनदा कॉल केले बाबा लोकेशन कन्फर्म करायला. इथं आलो तरी अजून पत्ता नाही, कॉल उचलत नाही. परत एकदा काय करू सांगा, कॅन्सल करू का लगेच? असंही आपल्याला काही फरक पडत नाही. चला कॅन्सल करू.
Control.
Control, Uday.
तर मित्रांनो आता वाजलेले आहेत, किती वाजले आहेत, आठ वाजलेत आणि आपल्याला जस्ट एक यूट्यूबवर यूट्यूबकडून एक मेसेज आला की तुमचे दहा हजार तास वॉच टाईम झालेला आहे आणि चार हजार वॉच टाईमला चॅनल मॉनिटाईज होत असतो. तर आपले दहा हजार तास झालेले, हे मोठी अचिव्हमेंट आहे, ही फक्त तुमच्यामुळे. असेच तुमचे आशीर्वाद राहू द्या आणि अशीच आपल्या चॅनलची प्रगती होऊ द्या. तर बिझनेसचं विचारायचं झालंच तर आतापर्यंत आपण rapido ला केलेले आहेत चारशे एकोणीस आणि किती ट्रिप मारले आहेत बघा, सात ट्रिप मारलेले आहेत, चारशे एकोणीस रुपये झालेले आहेत. आणि ओलाला जवळजवळ आपले झालेले आहेत आठशे रुपये, आठशे चारशे बाराशे. तर आता दोन तासात आपल्याला जास्तीत जास्त कव्हर करायचा आहे बिझनेस. हे दोघांचे मिळून बाराशे झालेत आणि शंभर रुपये प्रायव्हेट तेराशे रुपये झालेले. चला तर मग आता निघूया आपल्या एरियाकडं. तर rapido मध्ये आपण चारशे एकोणीस रुपयेच केलेले आहेत आणि सात ट्रिप मारले त्याच्यासाठी आपण. आणि ओलामध्ये बारा ट्रिप मारलेत आणि बारा ट्रिपमधून आपण टोटल आज किती बघा, पन्नास त्रे पंचावन्न त्रेपन्न त्रेपन्न एकोणसाठ सत्तर सत्त्याण्णव आणि सगळ्यात मोठी ट्रिप आपण मारली दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपयाची, तेरा चौदा किलोमीटरला आपल्याला भेटलं दोनशे अठ्ठ्याऐंशी. तर बघा मित्रांनो, आपण आता पॅकअप करतोय. तर बिझनेसचं बोलायचं झालं तर ओलाला आपण बारा ट्रिप मारल्यात, बारा ट्रिपमधून एक हजार रुपये झालेले आहेत. आणि rapido ला आपण केले चारशे एकोणीस, चौदाशे एकोणीस इथंच झाले, शंभर रुपयाचे प्रायव्हेट बुकिंग पंधराशे एकोणीस म्हणजे पंधराशे रुपये झालेले आहेत आपले आजचे दीड हजार रुपये झालेले आहेत. आणि त्या सी एन जी आपण तीनशे पंचवीस रुपयाचं काहीतरी भरलं होतं सकाळी. तर बाराशे बघा आता तुम्ही पंधराशेमधून काढा आणि किती राहतं ते आपला आजचा प्रॉफिट आहे. आणि आज किती तास आपण काम केलं होतं बघा, आठ चार बारा साडेबारा म्हणजे साडेचार तास सकाळी आणि आता नऊ वाजलेले आहेत. तर चार वाजता आपण आलो होतो, पाच आणि चार नऊ, साडेनऊ तास म्हणजे दहा तास पकडा तुम्ही, दहा तासात दीड हजार धंदा, तीनशेचा सी एन जी, तीनशे पंचवीसचा प्रॉफिट अकराशे बाराशे रुपये भेटलेला आहे. तर ठीक आहे, चांगलं आहे. आणि असाच बिझनेस रोज झाला तर काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. आपण uber काय चालू म्हणजे चालवणारच नाही थोडक्यात. दीड हजार रुपये जर वर रोजचा धंदा होत असेल तर त्यासाठी मेहनत करू आपण भरपूर. चला तर मग मित्रांनो आता धन्यवाद. इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल, व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.